नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर बघा, रात्री ना आमच्याकडं वाघ आला होता आणि बघा आमच्या रॉकीला ना वाघाने धरले रात्री. म्हणजे खूप जोरजोरात ओरडत होता आणि बघा कसा हा पकतोय रॉकी. रॉकीला बांधेल असल्यामुळं वाघाला काही नेता आलं नाही, परंतु ना त्याच्या मानेला ना चावले त्यांनी दोन ठिकाणी. हे बघा, इथे दात लागले त्याला मानेच्या आतमध्ये. सुजलाय रॉकी. इथं दोन ठिकाणी धरलं वाघाने त्याला आणि एकदम घाबरून गेलाय तो. बघा कशी धडधड होते त्याची. पा एवढं जोरात त्याला चावलं की त्याचा आवाजच निघत होता आणि एवढ्या उंच गेटवरून उडी मारून आला होता. बघा, साईडने सगळीकडून गेट आहे तरीसुद्धा वाघ आला होता. आणि इकडे जनावरांचा आवाज झाल्यामुळं तो पटकन पळाला, नाही तर रॉकीला तो घेऊनच गेला असता. आता रॉकीला बघा डॉक्टरला बोलवायला लागल, त्याला उपचार घ्यायला लागतील. काय माहीत आता काय होते. बघा किती घाबरलेला आहे रात्रीपासून बिचारा. वाघांचं खूप आजकाल अवघड झालेलं आहे. माणसांना खातात तेव्हा कुत्रे काय आता. काळजी घ्या, बाहेर निघत जाऊ नका, कारण की सगळीकडं वाघ आज आजकाल फिरत आहे. आमच्या इकडे एक दोन घटना झाल्यात. शेतात बायका कामाला गेल्या का तिकडूनच वाघ उचलून नेतोय त्यांना.